नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Marathi Agri Tech या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथील कापसाचे लाईव्ह बाजारभाव. तत्पूर्वी व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाईव्ह बाजारभाव बघायला मिळतील. चला तर मग वळूया आपल्या व्हिडिओकडे.
78 50 हा 55 79 100 हा 5 25 हा 3 50 79 50 हा 4 रुपया 5 25 हा 3 हा 30 रुपया 3 महादेव पट.
थोडं थोडं चला, थोडं पुढे पुढे चला, थोडं चला.
त्यामुळे लोट काढीन कोणी नाही 500
7850, 7800, 5 50, 55, 7800, 5, 10, 15, 20, 25, 30, 35, 40, 45, 50, 55, 60, 65, 70, 75, 80, 7380 रुपये संत भगतराव. 78 80.
78 79 आणि 4 रुपया 10 15 25 हा 35 हा 35 रुपया 3 वेंकटेश.
शेतकरी मित्रांनो, 8030 रुपये नंबर 1 क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, 7880 रुपये मीडियम क्वालिटी कापूस.
सांगितलं होतं.
शेतकरी मित्रांनो, 8035 रुपये नंबर 1 क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, 8040 रुपये नंबर 1 क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, 7800 रुपये पावसात भिजलेल्या कापसाचा भाव. शेतकरी मित्रांनो, 7885 रुपये मीडियम क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, 8050 रुपये नंबर 1 क्वालिटी कापूस.
और 80 सौ 25 50 8000 रुपया 5 25 30 35 8035 रुपये व्यंकटेश.
हटगाव हटगाव 50 50, 55, 65, 70, 80, 85, 4, 5, 10, 15, 20, 30,
थोडी पाटी.
शेतकरी मित्रांनो, 8035 रुपये.
पेमेंट आहे तिथं.
नंबर 1 क्वालिटी कापूस.
पेमेंट आहे. अरे नंबर क्वालिटी.
शेतकरी मित्रांनो, 8025 रुपये. नंबर 1 क्वालिटी कापूस.
1050.
शेतकरी मित्रांनो, 8050 रुपये. नंबर 1 क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.